मातीच्या कस्तुरी सुगंधाची ओढ, उद्योजक बाबासाहेब माने शेठ यांनी ढालगावच्या विकासाची धुरा हाती घ्यावी. जन्मभूमीशी अतूट नाते, सेवाभावी वृत्ती आणि कर्तृत्वाची जोड. मुंबई नगरीत आपल्या मेहनत, जिद्द आणि कर्तृत्वाच्या बळावर मोठे उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवलेले, मात्र ज्यांच्या मनात जन्मभूमीचा मातीचा कस्तुरी सुगंध आजही दरवळतोय, असे थोर व्यक्तिमत्व बाबासाहेब माने शेठ यांनी आता आपल्या जन्मभूमीच्या विकासासाठी सक्रिय राजकारणात उतरावे, अशी आग्रही मागणी सामान्य जनतेकडून होत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ढालगाव गटातून त्यांनी निवडणूक लढवावी यासाठी जनमानसात उत्साहाचे वातावरण आहे. मायेची गाठ आणि सत्कर्माचा वारसा. गरीब सामान्य लोकांसाठी त्यांचा असलेला निस्वार्थ सेवाभाव, सण उत्सवातील सक्रिय सहभाग आणि गरजूंच्या मदतीला धावून जाण्याची त्यांची तत्परता यामुळे बाबासाहेब माने शेठ हे केवळ उद्योजक नसून माणुसकीचा धर्म जपणारे एक संत पुरुष म्हणून ओळखले जातात. त्यांनी शिक्षण आणि ज्ञानाची ज्योत लावण्यासाठी शाळांना दिलेली मदत, तसेच उगवत्या पिढीसाठी उजळलेले भविष्याचे स्रोत यातून त्यांचे सत्कर्म स्पष्टपणे दिसून येते. श्रीमंतीच्या गर्दीतही ठेवली मायेची गाठ मोठी या कवितेतील ओळीप्रमाणे यशाच्या शिखरावर पोहोचूनही माने शेठ यांनी आपल्या गावाशी आणि तिथल्या लोकांशी असलेले नाते कधीही तोडले नाही. त्यांची ही जन्मभूमीची ओढ आणि सेवाभावाचे प्रतीक असलेली त्यांची पुण्याई आता ढालगाव गटाला एका नव्या उंचीवर घेऊन जाईल, अशी जनतेची भावना आहे. जनतेची एकमुखी मागणी. स्थानिक नागरिकांमध्ये एकच चर्चा आहे, जो माणूस निस्वार्थीपणे आपल्या गावासाठी एवढं करतो, तो जर जिल्हा परिषदेच्या ढालगाव गटातून निवडून आला तर तेथील विकास कामांना गती आणि दिशा मिळेल. ढालगाव गटाच्या विकासाची धुरा बाबासाहेब माने शेठ यांनी आपल्या हाती घ्यावी यासाठी सर्वसामान्य जनता, तरुण वर्ग आणि विविध सामाजिक गट आग्रही आहेत. जनतेच्या या प्रेमाच्या आणि विश्वासाच्या मागणीवर बाबासाहेब माने शेठ काय निर्णय घेतात याकडे आता संपूर्ण ढालगाव गटाचे लक्ष लागून राहिलं आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.